Induction rural. नमस्कार, HealthGuruIICAREमध्ये आपले स्वागत आहे. मागील भागात आपण आपल्या शरीराची नियंत्रण प्रणाली म्हणजेच मज्जासंस्थेबाबतीत माहिती घेतली. आज आपण ज्या क्रियेमुळे आपल्याला ऊर्जा मिळते त्या पचन संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत. आपण जे अन्न खातो त्याचे शरीरात काय होतं हे सोप्या भाषेत पाहूयात. आपण तोंडावाटे अन्न घेतो आणि तिथूनच सुरुवात होते आपल्या पचन प्रणालीच्या प्रवासाला. यात अनेक अवयव मदत करतात. तोंड, अन्ननलिका, जठर म्हणजेच पोट, त्याच्यानंतर लहान आतडे, मोठे आतडे आणि सर्वात शेवटी गुदद्वार, जिथून नको असलेला भाग बाहेर पडतो. यासोबतच लाळग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड हे देखील पचनात महत्त्वाची भूमिका बजावतात. अन्नाचे पचन कसे होते? आपण जेवण चावून खातो तेव्हा तोंडात लाळ मिसळते आणि अन्न नरम होते. मग ते अन्ननलिकेतून हळूहळू जठरात पोहोचतं. जठरात अन्न घुसळलं जातं आणि यात पाचक रस मिसळतात. त्यानंतर ते लहान आतड्यात जातं, जिथं अन्नातील पोषक तत्वे रक्तात शोषली जातात. उरलेला नको असलेला भाग मोठ्या आतड्यात जातो आणि तिथून पाणी शोषून घेऊन तो घनकचरा बनतो, जो गुदद्वारातून शरीराबाहेर टाकला जातो. यकृत आणि स्वादुपिंडाची भूमिका. यकृत पित्तरस तयार करते, जो चरबीयुक्त अन्नाचे पचन करायला मदत करतो. तर स्वादुपिंड इन्सुलिनसारखे महत्त्वाचे संप्रेरक म्हणजेच हार्मोन तयार करते आणि पचनासाठी आवश्यक असलेले पाचक रस लहान आतड्यात सोडते. आता पाहूयात पचन संस्थेच्या आरोग्यासाठी नक्की काय करावं. आपल्या पचन संस्थेचे आरोग्य चांगले राहण्यासाठी वेळेवर जेवण करणं, संतुलित आणि पौष्टिक आहार घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. जंक Food आणि तेलकट पदार्थ टाळावेत. भरपूर पाणी प्यावं आणि नियमित व्यायाम करावा. आपली पचनसंस्था आपल्याला ऊर्जा आणि पोषक तत्वे पुरवते. तिची काळजी घेणं आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पुढील भागात आपण नवीन जीवनाची निर्मिती कशी होते म्हणजेच प्रजनन संस्थेबाबतीत माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuruIICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.